हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि सगळ्यांना सगळ्यात आधी व्हेरी व्हेरी गुड मॉर्निंग. तर बघा मग आज आहे आषाढी एकादशी. तर आषाढी एकादशीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा. नक्कीच सगळ्यांच्या घरी धावपळ असेल आणि एक उत्साह सुद्धा, कारण की उपवास, सण असं काहीही असलं ना की घरामध्ये एकदम प्रसन्न वातावरण असतं. आणि त्यात आज एकादशी आहे, सो सगळ्यांचा उपवास असणार आहे. आणि खरं तर आजच्या दिवशी सकाळपासूनच खूप जोरात पाऊस सुरू झालेला आहे आणि तो काही थांबण्याचं नाव सुद्धा घेत नाहीये. तर तुमच्याकडे पाऊस आहे की नाही आषाढी एकादशीच्या दिवशी, तर ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. इथे तर सकाळी उठल्यापासून जो पाऊस चालू आहे तर तो अजून चालूच आहे. सो बघा मग सकाळी सकाळी आता अंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे आणि मी देवपूजा करून घेते इथे. तर विठ्ठल रुक्मिणीची माझ्याकडे मूर्ती आहे, तर मी आता तिथे म्हणजे खाली घेतलेली आहे. रोज ती जरा वरती ठेवलेली असती. जे काही शोकेस बनवलेलं आहे ना मी घरामध्ये, त्यामध्ये, कारण की देवघरामध्ये एवढी जागा होत नाही. देवघर जरा माझं मीडियमच आहे, बट असो. आता मी इथे सकाळी सकाळी लवकर पूजा करून घेते. श्रीचं सुद्धा सगळं व्यवस्थित आंघोळ वगैरे आवरून झालेलं आहे. खरं तर आज संडे आहे म्हणजेच रविवार, सो त्यामुळे त्याला सुद्धा सुट्टी आहे. खरं तर एवढ्यात तो घरी नसतोच देवपूजा वगैरे करण्याच्या वेळेस, बट ठीक आहे, तो इथे आहे. आणि खरं तर ना त्याचं लक्ष आहे ना सगळीकडेच चालू आहे की कुठे काय चालू आहे काय नाही. कारण की मी आता इथे सकाळी सकाळीच लवकर कुकरमध्ये बटाटे उकडायला टाकलेले आहे, कारण साबुदाण्याची खिचडी करायची होती. तर शिट्टी वाजली की तो तिकडे चेक करायला जातोय की काय चालू आहे काय नाही ते. बट ठीक आहे, चला सकाळी सकाळी मी एकदम व्यवस्थित मस्त छान अशी इथे पूजा करून घेते. आणि माझी पूजा झाल्यानंतर श्री आणि श्रीचे पप्पा इथे पूजा करून घेतील.
आणि बघा मग देवपूजा झाल्यानंतर मी इथे कपडे वगैरे धुवून घेतलेले आहेत. खरं तर बाहेर कंटिन्यू पाऊस चालू आहे, सुकण्याचे तर काही चान्सेस दिसत नाही. कालचे कपडे मी घरात नेऊन फॅन खाली थोडेसे खुर्चीवर टाकलेले आहेत, काही काही तर गॅलरीवर टाकले, कारण म्हणजे कसं हवेने पण थोडेफार सुकले जातात. बट असो आता काही ऑप्शन नाहीये, पावसात कपडे सुकतच नाहीये. आणि कपडे वगैरे झाल्यानंतर बाहेर थोडासा टाइमपास केला, कारण की आम्ही सगळे घरी होतो. त्यानंतर बघा आता एक वाजत आलेला आहे आणि आता मी खिचडी करून घेते. त्यानंतर थोडंसं पार्सल मागवलेलं होतं, ज्या गोष्टी अर्जंट होत्या त्या. म्हणजे काय ना, नेमके असं झालं की मिरच्या सगळ्या संपलेल्या होत्या, हिरव्या मिरच्या नेहमी असतात पण आजच संपल्या होत्या. आणि बाहेर इतका पाऊस चालू होता की बाहेर जाऊन आणणं पण शक्य नव्हतं. त्यामुळे म्हटलं की ठीक आहे चला आता पार्सल मागूयात. आणि मग एकच गोष्ट कशी मागवणार, त्यामुळे त्याबरोबर जरा चार पाच वस्तू पण मागवल्या. आणि त्याचबरोबर इथे रस्त्याचं काम चालू आहे आमच्या गेटच्या बाहेर, सो त्यामुळे खूप फिरून फिरून यावं लागतं आणि पाऊस पण चालू आहे, त्यामुळे खरं तर पार्सल यायला पण भरपूर टाइम गेला. अर्धा पाऊण तास तर आम्ही असंच बसलेलो आहोत आणि काहीतरी टाइमपास करतोय. सो फायनली पार्सल आलेलं आहे आणि आता मी झटपट खिचडी करायला सुरुवात करते. खरं तर मी म्हटलं होतं की मी बटाटे उकडून घेतलेले आहे. सो बटाटे उकडून झालेले आहे, शेंगदाणे वगैरे सगळं व्यवस्थित भाजून घेतलं. त्यानंतर साबुदाणा सुद्धा भिजलेला आहे. ऍक्च्युली मी तो रात्रीच भिजत टाकला होता. आणि मग मी इथे खिचडीला आता खरं तर सुरुवात करते. सो सगळ्यात आधी मी बटाटे तेलामध्ये फ्राय करून घेते. खरं तर बघा हा साबुदाण्याची खिचडी बनवण्याची प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असू शकते. प्रत्येकाची पद्धती म्हणजे त्यावर डिपेंड असते, जशी आपल्याला सवय असते त्यानुसार आपण ते बनवत असतो. सो माझी पण पद्धत वेगळी असू शकते, तुमचीही वेगळी असू शकते. सो मी सगळ्यात आधी उकडलेले बटाटे फ्राय करून साईडला काढून घेते. नंतर पुन्हा तेल टाकलेलं आहे आणि मिरची आणि थोडेसे शेंगदाणे सगळ्यात आधी मी थोडं सोबत दळून घेते आणि नंतर शेंगदाण्याचं कूट वरून पुन्हा थोडासा टाकत असते. आणि खरं तर शेंगदाण्याचा कूट माझ्याकडे नेहमी केलेला असतो, कारण की भाज्यांना पण लागतच असतो. सो त्यामुळे आणि इथे मी थोडीशी मिर मीठ टाकून घेतलेलं आहे आणि तेलामध्ये मिरची मस्त असं फ्राय करून घेते, म्हणजे छान अशी टेस्टी लागेल. आणि काही जण कट करून, म्हणजे मला मी स्वतः सुद्धा जर मला खूप गडबड असेल ना तर मग मी कट करून सुद्धा मिरची टाकत असते. पण आज जरा निवांत होतं आणि मी म्हटल्याप्रमाणे खरं तर सगळे घरी होते, सगळ्यांनाच खिचडी खायची आहे. कधी कधी माझ्या एकटीसाठी असते, कसं असतं ना, एकटीसाठी असलं की प्रत्येक गोष्ट करण्याचा कंटाळा येतो आणि कधी कधी आपण शॉर्टकट करत मारतो खरं तर. त्याचबरोबर इथे श्री वेट करतोय की कधी खिचडी करून होते, कारण की साबुदाण्याची खिचडी त्याची फार फेवरेट आहे. सो आज त्याचा पण उपवास आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण की सगळं उपवासाचेच पदार्थ तो आज खात आहे. आणि फायनली इथे खिचडी होत आलेली आहे. थोडंसं झाकण ठेवून मी वाफळून घेतलेली होती.
सो पुन्हा एकदा थोडीशी व्यवस्थित हलवून घेते आणि मग आम्ही जेवण करायला बसतो. ॲक्च्युली काय आहे ना, आता उपवास आहे तर मी फक्त इथे खरं तर खिचडीच केलेली आहे, दही माझ्याकडे आहे, सो त्याबरोबर आपण खाऊ शकतो. आणि मी ना तेलकट काही सध्या तळलेलं नाही, चिप्स वगैरे होते पण मग खिचडीच एवढी आहे की पुन्हा सगळं खाल्लं जाणार नाही आणि उपवास काही संध्याकाळी सोडवायचा नाहीये, त्यामुळे ते संध्याकाळी सुद्धा चिप्स वगैरे तळू शकतो. या हिशोबाने मग मी आता तळलेले नाहीये. आणि नंतर इथे नैवेद्य दाखवून घेतला आणि सो आता मग आम्ही जेवायला बसतो. सो तुम्ही सुद्धा या जेवायला. खरं तर ना उपवास असला की आपण खूप वेगवेगळ्या व्हरायटी बनवत असतो, पण मी म्हटल्याप्रमाणे आज आम्ही मस्त छान अशी साबुदाण्याची खिचडी आणि दही घेतलेली आहे. आणि श्रीला साबुदाण्याची खिचडी आणि दही हे दोन्ही आवडतं, सो त्यामुळे त्याचं हे फेवरेट आहे. सो चला मग तुम्ही पण या जेवायला. त्याचबरोबर आता जेवता जेवता तुकाराम हा मूवी लावला होता. काय होतं ना, सध्या सगळे इतके बिझी असतो आम्ही की आम्हाला सगळ्यांना सोबत मूवी बघायला जमतच नाही. आणि चला म्हटलं आज आषाढी एकादशीचा तुकारामांचा मूवी बघूया. मराठी मूवी आहे, छान आहे खरंच मस्त. तर मग तो सुरू करून दिलेला आहे. आता जेवण झाल्यानंतर सुद्धा आजचं काम आहे की तो बघायचा, कारण पाऊस इतका चालू आहे की कुठे बाहेर जाणं मला तरी पॉसिबल वाटत नाहीये. सो त्यामुळे मग आम्ही हा मूवी बघतो. जर तुम्ही कोणी बघितला नसेल तर नक्की बघा, खरंच खूप म्हणजे खूप छान मूवी आहे. त्यामध्ये वारी, पंढरीचं अभंग ते इतकं सुंदर दाखवलेलं आहे ना. खरं तर काल म्हणजे हा मूवी बघताना असं फील होतं की आपण सुद्धा त्या वारीमध्ये पंढरपूरला चाललेलो आहोत की काय असं. आणि खरंच मला खूप छान वाटलं आणि मूवी खूप म्हणजे खूप खरं तर मस्त आहे आणि घर बसल्या वारीचा आनंद मिळालेला आहे खरं तर. सो तुम्ही खरंच मी म्हणेल की जर कोणी बघितला नसेल ना हा मूवी खूप छान आहे, सो नक्की बघा. सो मग हा जो काही मूवी आहे तर हा मी पूर्ण बघितलेला आहे साडेचार पाच वाजेपर्यंत. आणि त्यानंतर बघा आता हा एक ब्लाऊज आहे, ॲक्च्युली हा मागेच कंप्लीट झालेला आहे. खूप छान डिझायनर ब्लाऊज आहे. ॲक्च्युली बघितलं लक्षात येतं फिनिशिंग आणि पफ इतका परफेक्ट आहे की फिटिंगला सुद्धा हा ब्लाऊज खूप म्हणजे खूप सुंदर बसतो. त्याचबरोबर एकदम कमीत कमी कपड्यात आपण इथे छोटी फुगाबाही बनवलेली आहे. खरं तर बऱ्याच जणांना फुगाबाही ही खूप आवडते आणि ॲक्च्युली फुगाबाहीचा ब्लाऊज असला ना तर साडीला अजून छान असं लुक सुद्धा येतं. हा बोटनेक स्टिच केलेला आहे. खरं तर बोटनेकमध्ये फुगाबाही लावली विथ प्रिन्सेस आहे. फ्रंट थोडासा डीप आहे, खूप बोटनेक नाहीये. पफ वगैरे एकदम परफेक्ट आलेला आहे. मी म्हटल्याप्रमाणे त्या सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे हा जो काही ब्लाऊज आहे ना तर या ब्लाऊजची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर ऑलरेडी टाकलेला आहे. म्हणजे ती कटिंग कशी करायची, तो कसा स्टिच करायचा, बाही डिझाईन, बॅकनेक डिझाईन हे संपूर्ण. पण झालं काय की खूप साऱ्या कमेंट्स येत आहेत की या ब्लाऊजची शिलाई किती घ्यायची. सो खास त्यासाठी मी तुम्हाला आज या ब्लाऊजची शिलाई किती घ्यायची ते सांगते. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे हा जो काही ब्लाऊज आहे तर हा माझा स्वतःचा आहे, त्यामुळे मी काही शिलाई घेतलेली नाहीये. पण असा जर डिझायनर ब्लाऊज तुम्ही स्टिच केला तर शिलाई किती घ्यावी याचा अंदाज तुम्हाला यावा. सो त्यामुळे मी थोडक्यात तुम्हाला सांगते. खरं तर बघायचा बॅक पार्ट सुद्धा खूप छान असा ट्रेंडिंग आहे, याला मनी लावलेले आहे आपण.
आणि घातल्यावर खूप सुंदर लुक येतं. लेस सुद्धा मस्त डिझायनर न्यू लुक मधल्या आपण इथे खरं तर यूज केलेल्या आहेत. तर बघा मग राहिला प्रश्न शिलाईचा, तर तुमच्या एरियामध्ये शिलाई कशी आहे त्यावरती थोडंफार डिपेंड आहे, पण तरी पण मी तुम्हाला सांगते. सपोज आता आमच्या एरियामध्ये प्रिन्सेस ब्लाऊजची साडेतीनशे ते चारशे रुपये शिलाई आहे. सो आपण साडेतीनशे पकडूयात की साडेतीनशे रुपये बेसिक शिलाई आहे सिम्पल बोटनेक ब्लाऊजची. त्यात जर का बॅकनेक आणि बाहेर डिझाईनची असेल तर मग तुम्ही सत्तर ते ऐंशी किंवा शंभर रुपयेपर्यंत एक्स्ट्राचे घेऊ शकतात. म्हणजे याची शिलाई साडेचारशे रुपये झालेली आहे. जर का तुमच्या एरियामध्ये शिलाई कमी असेल, दोनशेच असेल, अडीचशेच असेल, तर त्यामध्ये तुम्ही सत्तर ऐंशी रुपये एक्स्ट्रा घेऊ शकतात. त्याचबरोबर तुम्हाला किती मटेरियल लागतंय, लेस जे आहे ते किती रुपीजची आहे, तर त्यावर सुद्धा डिपेंड असतं की शिलाई किती घेतली गेली पाहिजे. कारण की आपण जे काही मटेरियल यूज करतो त्याचे पण पैसे आपल्याला वसूल झाले पाहिजे, त्याचबरोबर आपली मेहनतीचे सुद्धा आपल्याला पैसे नक्कीच मिळाले पाहिजे. त्यामुळे मग असा जर ब्लाऊज असेल तर तुमच्या बेसिक शिलाईमध्ये तुम्ही शंभर रुपये एक्स्ट्रा घेऊ शकता. ठीक आहे, I hope so तुम्हाला असल्या छान अशा डिझायनर ब्लाऊजची शिलाई किती घ्यावी हे लक्षात आलं असेल. खूप साऱ्या कमेंट्स होत्या, खरं तर ह्या ब्लाऊज डिझाईनची म्हणजे शिलाई वगैरे मला तुमच्यासोबत शेअर करायचंच होतं, पण जमलंच नाही. सो फायनली आज मी तुम्हाला सांगितलेलं आहे. I hope so तुमच्या ते लक्षात नक्कीच आलेलं असेल. सो चला मग आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. सो आजचा आषाढी एकादशीचं छोटंसं थोडंसं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर केलं. त्याचबरोबर तुमच्या कमेंटचं उत्तर म्हणजे डिझायनर ब्लाऊजची शिलाई किती घ्यावी, I hope so हे तुमच्या लक्षात आलेलं असेलच. सो चला मग आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.